सो मला सर्वात मोठी जी गोष्ट वाटली की जी बदलायला पाहिजे ती ही होती की आमच्याकडे की मॅन रिस्क खूप होती.
अच्छा.
आजकाल आपण म्हणतो की की मॅन इन्शुरन्स असतो, तर तशी की मॅन रिस्क ही फॅमिली लेवलला खूप होती.
ओके.
कारण की घरातली लोकं लिमिटेड होती आणि सगळे निर्णय घरातले लोकच घेत होते. सो त्याच्यात जर कोणीतरी आजारी पडलं, कोणीतरी अवेलेबल नाही, कोणीतरी परदेशात गेलं सुट्टीला, कोणीतरी कामामुळे बाहेर गेले, तर निर्णय अडकून बसायचे. आणि ते करायच्या दृष्टीने फॅमिलीत सगळे निर्णय घेत होती, त्यामुळे प्रोफेशनलाइज लोक आमच्याकडे काम करत नव्हते. मग कधी कधी जर फॅमिली निर्णय घेत नसतील तर त्याच्यात उशीर होत होता. मग ही गोष्ट प्रोफेशनलाइज कशी करायची या यंत्रणेवरती विचार केला पाहिजे असं कुठेतरी मी प्रपोज केलं. आणि मग थोड्या थोड्या क्लस्टर्समध्ये मला त्याच्याकरता स्वातंत्र्य मिळालं. ते करत आता कुठेतरी असं झालंय की जिकडे आम्ही आता फॅमिली ओन बिझनेस जरी असलो तरी we are professionally run business. हे ट्रान्झिशन करायला आम्हाला नऊ ते दहा वर्ष गेली, पण त्याची सुरुवात कुठेतरी झाली.
अच्छा.
आणि त्यानंतर माझ्या मते आमचा वाढायचा वेग वाढला आणि त्याचबरोबरीने चांगला टॅलेंट आमच्याबरोबर काम करायला लागला. त्याच्यामुळे बरेच जे काही रिस्क होती की जिकडे एक किंवा दोन व्यक्तीच निर्णय घेत होते, त्याच्यातनं ती रिस्क डी डिरिस्क झाली आणि जास्त प्रोफेशनल, जास्त अंदाजाने आणि जास्त एक्सपिरियन्सनी आमच्याबरोबरही निर्णय घ्यायला लागले, म्हणून ग्रोथ करता आली.
हं.